सकाळी सकाळीच ताजे वाले घेऊन एक काका आता आलेले आहेत, आमच्याच गावातले आहेत. काय काय केलास?
वाली, मिरची, वांगी, चवळी, लाल भाजी.
वाली, मिरची, वांगी, अच्छा, मस्त ताजे. कशी जुडी?
दहा रुपये.
दहा रुपये जुडी ना? आमका एक बस झाली, मोठी जोडी हा, व्यवस्थित. आपण बटाटे घालून करू शकतो काय? एक जोडी द्यावा आमका. आणि बरा वाटता, रोज सकाळी भाजी घेऊन येतात ते. हे घ्या.
नमस्कार मंडळी, मी शशांक सुभाष ठाकूर आपलं सर्वांचं स्वागत करतोय Mukkam Post Kokan या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज सकाळी आमच्या घरी काका आले होते भाजी घेऊन. ते नेहमीच येतात, त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची भाजी असते. सो खरं तर त्यांच्याकडून भाजी विकत घेण्याचं कारण म्हणजे तुम्ही आता म्हणाल की तुमची भाजी नाही का, तुम्ही गावात राहून भाजी वगैरे करत नाही का? तर मी पण यावर्षी भाजी केली होती. मुळा असेल, मेथी असेल, लाल भाजी असेल, पण त्याला काहीतरी कीड लागली, कारण आमच्या शेजारचा जो कोपरा होता तो पड होता आणि त्याच्यामध्ये जे किडी वगैरे होते ते त्याच्यामध्ये येऊन घुसले आणि त्याला कीड लागली. दुसरी गोष्ट म्हणजे भुईमुग पण केला आहे आम्ही, पण त्या भुईमुगाला पण मुंगळी लागले, त्याची थोडी पाणी वगैरे ते चुकलं. म्हणजे जेवढं पाणी द्यायचं असतं तेवढंच पाणी दिलं पाहिजे, तेवढ्याच पाणी लागलं पाहिजे. भाजीच्या बाबतीत पण तसंच आहे, त्याची मशागत वगैरे व्यवस्थित झाली पाहिजे, भाजावळ वगैरे झाली पाहिजे. तर आम्ही भाजावळ वगैरे काय केलं नव्हतं. सो पहिलंच वर्ष आहे ना माझं तरी, सो त्यामुळे काय ते थोडंसं गणित चुकलं. मग आता गावात अजून शेतकरी आहेत, तर त्या शेतकऱ्यांकडून आपल्याला भाजी वगैरे विकत घ्यावी लागते आणि एकदम ताजी ताजी भाजी असते. आणि खूप भारी वाटलं की ते लोकं आता मार्केट जरी बंद असलं कोरोनामुळे तरी ते घरोघरी जाऊन भाजी विकतात, home delivery देतात. तर म्हटलं आपण ज्या मळ्याची भाजी खातो त्या मळ्याला जाऊन भेट द्यावी, म्हणून मी आता त्या मळ्यामध्ये आलो आहे. आणि हा एकंदरीत आमच्या गावाचा हा पुढचा भाग आहे. इकडे एक घर आहे तिकडे, आणि तिथे हे एक घर आहे आणि हा मळा आहे. सो इथे आपल्याला त्या मळ्यामध्ये जाऊन ती भाजी काढायची आहे. ते जे आपलेच काका आहेत तर ते आपल्याला तो मळा दाखवतील, कोणती कोणती भाजी आहे ती पण दाखवतील आणि आपल्याला काही त्या भाजी त्यांच्याकडून घ्यायची आहे. सो असा तो व्हिडिओ असणार आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
कोणीतरी मला सांगितलं होतं की पिंट्यासोबत व्हिडिओ बनव, तर आता मी इथे भाजीसाठी आलो होतो आणि इथे पिंट्या काजूला पाणी लावतोय. तुम्ही पाहू शकता, हे बघा इथून अशा, हे बघा तेवढे असे खालपर्यंत काजूच काजू आहेत. किती काजू लावलं पिंट्या? शंभर. शंभर काजू कधी लावलं हे?
जून महिन्यात.
जून महिन्यात. आता म्हणजे एक वर्ष कंप्लीट होतं.
वर्ष जून.
तर आता किती वेळा पाणी देतं तू एका
टाइम गावत तसो आठ दिवसां, पाच दिवस.
टाइम गावात तसो? किती वर्षात येणार आहेत?
हा, तिसऱ्या वर्षा धरतात, दुसऱ्या वर्षात.
किती वर्षात येणार आहेत? तिसऱ्या वर्षा. खयची जात आहे?
वेंगुर्ला.
वेंगुर्ला. मस्त रस्त्याच्या बाजूकच असा, कधी आपल्या घेऊन काढूक गावतले.
घेऊन जा काढून.
चल मस्त उठव आपण जरा तब्येतशीर, आपल्या खाव गावतील.
धरलेले यावर यंदा पण धरलेले.
यंदा पण धरलेले लगेच धरतात, मग ते काय तोडून टाकतात.
हम्म, तोडून टाकायचं मग.
अच्छा, शुभेच्छा, तुझी बाग व्यवस्थित उठान दे, आमका काजी चोरूक गावन दे. All the best. तर आता आपण जाऊया. ते बघा ते खाली गेले आहेत ऑलरेडी आणि आपण जरा पिंट्याकडे गेलो होतो. मागच्या बाजूला पिंट्या तिकडे काजूला पाणी देत होता, ते बघितलं. आणि हे खूप सुंदर घर आहे, कौलारू घर आहे, मस्त वाटतं. एक टिपिकल मालवणी घर. समोर हे दोन जे खांब आहेत, हे अंगण आहे, खळं बोलतो आम्ही याला, आणि हे तुळशी वृंदावन, खूप छान वाटतं. आणि हा फणस बघा, फणस खूप छान धरलाय. आणि हे इथे जाळं मागच्या बाजूला आहे, त्याच्यावरून समजतं की हे मासे पण पकडत असणार. मिरवेल पण आहेत, त्यांनी आता माड पण लावले आहेत इकडे, हे बघा. सो थोड्याच वर्षात हे माड ज्यावेळी धरायला लागतील तेव्हा खूप भारी वाटेल. आणि फणस खूप भारी धरलाय. हो फणस पिकलो काय हो? नाही, वास येता, कुसान पडलो. कसलो हा कापो हा? अच्छा, चांगला करो, एक नंबर घर आहे असं ते म्हणतात. आणि हे पोपळीची बाग आहे त्यांची, हे बघा खाली खूप सुंदर वाटतंय. आणि त्याच्यातून ही जी सूर्यकिरण येत आहेत त्यामुळे तर अजूनच भारी वाटतंय. हा खूप सुंदर वाट आहे. तुम्ही भात वगैरे आहे जोडतास काय? ह्या त्यांचा मळ्यातला खळा असा, हे बघा. हा या मळ्यातला खळा असा. आणि वांडरला असतात ना, वांडर असतात, त्यामुळे त्यांना ही अशी जाळी मारूची लागतात.
आणि या हय असा खायना येऊ का भाजी आता चालू आहे, काढतात ते.
भाजी काढताना काय
हम्म तर ही लाल माठ ना, ही लाल माठ काढा काढा.
असं तोंड करून काढूया.
आता ही तुमची स्वतःची?
हो.
ओके. आणि खयची खयची असा?
चवळी आहे ते शेंग ते वाली.
खयची? ही चवळी आणि वांगी वगैरे.
वांगे वरच मिरची.
ओके.
त्यामुळे
ही चवळी ना, ही चवळी, चवळीच्या शेंगा बघा. आणि खाऊ काय हो एक
काय ना
जरा, आम्ही खायचो पहिल्यांदा.
हे वाली हे वाली
थोडे जून झाले ना, कोवळे असते तर खाऊ अजून मजा येईल असं. हे वाली आहेत, हे वाली आहेत. आणि ह्यो खावतो मका.
तो पीक कोण काय काय म्हणतात.
आणि हा मका आहे, स्वीट कॉर्न, स्वीट कॉर्न. अच्छा. आणि तुम्ही ह्याका पाणी कसा देता?
मोटरीचा त्यांना लावतो हातातला हे बघ.
मोटरीचा खयच्या बावडीचा या हाय आधी असो पाईप घेऊन येला असो.
हां. हम्म.
अच्छा. आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा तुम्ही, हे हे काय मगरे ना, हे बघा, हे असे मगरे काढले आहेत त्यांनी.
हम्म हम्म.
आणि मगरे हा असा पाट ठेवलाय, हे बघा. आणि ते बांध आहे, हे बघा इकडून. आता तुमचं पाणी तिकडून येईल ना, तिकडून पाणी येतं. मग पहिलं त्या हाडीला जातं, शेवटच्या हाडीला पहिलं, मग ते बंद होणार, मग पुढच्या हाडीला येणार, मग ते बंद होणार, मग पुढे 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 येणार, मग ते बंद होणार. आणि पुढच्या वेळी कसा होता, आधी परतून ठेवतात.
हम्म. आता येताना लावताना तरी बांधत यायचा, पुन्हा लावताना हयसून सुरुवात करायची.
अच्छा अच्छा, होय होय, काढूया काढूया. काकी आता जामच फोटोग्राफीसाठीच बोलवलं नाही याच्याने. मग ते आता आमचा जो बबलू असा ना, मयूर मयूर तो फेसबुक किंग म्हणून फेमस असा. आणि त्याची ती आई असा, ती झळकतली आता फेसबुकवर. तिचे दोन चार फोटो काढून टाकू आहे. पण मेहनती असत, तुम्ही बघू शकता एवढी त्यांनी बाग फुलवल्यानी या भाजीपालो. वालीलाही गेला सो दरवर्षी करतास वाली
हां, वाली वांगी ती बरोबर.
वांगी खायत.
या ठिकाणी ही वांगी आहेत.
मिरची वा मिरची आहे.
हे बघा, ही अशी लांब लांब वांगी आहेत आणि ती जाडी असं ती ती नाही आहेत.
आता ती काढली होय तर वर चलते पण निळी बिळी होय.
अच्छा, हे बघा, ही वांगी आहेत आणि काही मिरच्या पिकल्या आहेत.
ती काय
त्यांनी आताच हिरव्या मिरच्या पण काढून घेऊन गेल्या त्या. आणि तिकडे आहेत मोठी वांगी आहेत ती झुपकेवाली, तर तिकडे जाऊया आपण, ती पण वांगी बघूया.
हम्म.
या ठिकाणी यांचं पहिलं परडं होतं वालीचं. मग ह्या काय झाला, खलास झाल्यावर तुम्ही हडे गेलास.
खल्लास झाल्याबरोबर. हां दुसरं.
ह्या दुसरा परडा मोठा गेलास हो.
हम्म.
दरवर्षी करतास किती, एवढाच असता आणि खडेखडे जाऊन विकतास?
हम्म. माडल, बेलाची वाडी, विरण, मसुरा.
ओके ओके. पण आता ह्या वर्षी कोरोनामुळे काय?
माडली आणि बेलाची वाडी आणि माडल दोन गाव.
ओके, पण खपता सगळा, कोरोनामुळे काय प्रॉब्लेम असो काय नाही,
हां नेले काय नाही, नेलेली वस्तू सगळी खपतात.
नेलेली वस्तू सगळी खपता, ताजी असतात ही महत्वाची.
हां हां एक एक हां एक दोन तासात तर खाली करून घराक येतो आम्ही.
ताजी असल्यामुळे काय ते घेतात गिरायका, बरोबर. आणि गावात जरी घेऊन फिरलास तरी तुमका खपतात लगेच, कारण भाजीपालो शक्यतो कोण करणार नाही हल्ली, सगळ्यांनी सांडल्यानी.
खपतं ना. हम्म.
आणि हे असे मिरच्या तिकडे
त्यामुळे
मिरच्या खूप केल्यात त्यांनी. ही वांगी बारकी कशी हो ही एकदम?
होय ते निळी आता ते बारे पारसारली ना, आता बारकी होती या.
अच्छा, म्हणजे मोठी झाली.
हम्म.
अच्छा, तर ही बारकी आहेत, मोठी झाली आहेत झाडं म्हणून.
त्यामुळे
हे बघा, इथे पण ही हिरवी आहेत, अजून
हिरवी आहेत, निळी आहेत.
हिरवी आहेत,
हे बघा निळी पण खाली झाली आहे.
ही निळी पण आहेत, मोठी आहेत. हे बघा, ही पण मोठी आहेत. हे बघा, एक एक वांग हे एवढं आहे.
काल काढून दिले ना भैया ना, काल भैयाने नेले ना.
टोमॅटो नाही घातलास? ओके.
ते आज तुका शूटिंगला.
तर मंडळी, आता आपण एकदम ताजी ताजी भाजी घेऊन आलेलो आहोत. हे बघा, याच्यामध्ये लाल माठ घेतली आहे मी. हे बघा, ही लाल माठ आहे आणि त्याच्यावर कॉम्प्लिमेंटरी म्हणजे बबल्याने मला लिंब दिली आहेत, दहा एक लिंब आहेत फुकटमध्ये. सो बबल्या, thank you रे. आणि बबल्या आता लाजतोय कॅमेऱ्यावर. तर ठीक आहे, हा असा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. मला इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर फॉलो करा. जिथे कुठे असाल तिथे कोरोनापासून सांभाळून राहा. सॅनिटायझरचा वापर करा, मास्कचा वापर करा, गर्दीपासून दूर राहा आणि पाहत राहा Mukkam Post Kokan.